महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धावते एसटीत मामाच्या मुलाची हत्या करणाऱ्या आरोपीस आजन्म कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. खेडचे अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश SP Pol यांनी ही शिक्षा सुनावली आहे. अजित कान्हुरकर असं आरोपीचं नाव आहे. मामाच्या मुलीवर एकतर्फी प्रेमातून पुण्याच्या खेड तालुक्यात ही धक्कादायक घटना घडली. 12 जून 2018ला घडलेल्या या हत्येचा तब्बल 6.5 वर्षानंतर निकाल लागलाय. अजितचे मामाच्या मुलीवर एकतर्फी प्रेम होते. मात्र मामाचा आणि मुलीचा दोघांचाही या लग्नास नकार होता. या रागातून मामाचं कुटुंब संपवायचं अजितनं ठरवलं. याची सुरुवात मामाचा 18 वर्षीय मुलगा श्रीनाथ खेसेपासून त्यानं केली. श्रीनाथ आणि मामाची लहान मुलगी एसटीतून खेडच्या दिशेने निघाले. त्यावेळी मागच्या सीटवर बसलेल्या अजितनं धारदार शस्त्रानं सपासप वार केले. कोयत्यानं त्याचं डोकं, मान आणि डोळ्यावर हल्ला चढवला. अटकेनंतरही अजित तुरुंगामध्ये पत्राद्वारे मामाच्या मुलीला धमकावत होता. इतकंच नव्हे तर थेट न्यायाधीशांच्या समोरही गळा दाबून मारण्याचा प्रयत्न केला. हे पाहता आरोपी तुरुंगाबाहेर आला तर मामाच्या कुटुंबाला धोका निर्माण होऊ शकतो, हे लक्षात घेता अजितला आजन्म कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. या सुनावणीत सरकारी वकील म्हणून सागर कोठारी यांनी कामकाज पाहिलं. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.